नमस्कार मंडळी, तर आपलं परत एकदा स्वागत करतो स्वराज्य Talks युट्यूब चॅनलवर. तर आज आपल्यासोबत वार्ड क्रमांक सात मधून भाजपचे अधिकृत उमेदवार राजेशजी सोनाजी साबळे उपस्थित आहेत आणि त्यांचे काय धोरण आहेत आपल्या वार्ड क्रमांक सातला घेऊन आणि त्यांचा जो हा दुसरा कालावधी आहे ज्यामध्ये ते परत एकदा अ, ताकदीने तयारी करत आहेत, त्याबद्दल आपण त्यांचे मत सुद्धा जाणून घेऊया. नमस्कार दत्ताजी, आपलं स्वागत करतो स्वराज्य Talks युट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
सर्वप्रथम आपण तर आपला परिचय देऊ इच्छिता माझ्या प्रेक्षकांना.
मी राजेश सोनाजी साबळे, प्रभाग क्रमांक सातचे भाजपाचे अधिकृत उमेदवार. मी आता या प्रभागात दुसऱ्यांदा निवडणूक लढवित आहे. मला जनतेसमोर माझे जे ध्येय आहे ते मी प्रत्येक प्रभागातील प्रत्येक कुटुंबात मला आधी सर्वांना पाणी, नळ योजना हे सर्वात मूलभूत जे गरज आहे लोकांची ते आधी करणार आहे. लहान मुलांना शाळेतील असे प्रशिक्षण जे जेणेकरून त्या मुलांना चांगलं शिक्षण मिळेल, सोयीसुविधा, प्रभागातील सर्व स्वच्छता, नाली, रोड, पाणी आणि लाईट हे माझे ध्येय आहे. प्रत्येक कुटुंबाला मी नळाचं पाणी पाजणार आहे. प्रत्येक कुटुंबाला वीज उपलब्ध करून द्यायची आहे आणि लहान मुलांना विशेष असं एक प्रशिक्षण वर्ग सुरू करायचं माझा ध्येय आहे आणि ते मी माझ्या परीने निवडून आल्यानंतर अवश्य करील अशी मी आपणास ग्वाही देतो.
तर अ, आपण सुद्धा ऐकलं राजेजींच्याकडून अ, की त्यांचा जो अ, सर्वप्रथम फोकस जो राहणार आहे किंवा सर्वप्रथम जास्त एका गोष्टीवर भर जो राहणार आहे तो शिक्षण आणि पाण्याचा जो अ, पाण्याची जी व्यवस्था इथं नाही झालेली आहे आणि Barshitakliमध्ये जे चोरीचं पाणी चाललेलं आहे त्या मुद्द्यांवर त्यांचं एक कठोर ठामपणे मत राहील यावेळेस जर ते जिंकून आले. वार्ड क्रमांक सात मधून अ, सर्व मतदार जे आहेत ते दत्ताजींचा एक प्रकारे अ, विरोध करत आहेत की बोलत आहेत त्यांनी जो मागचा त्यांचा कालावधी गेला त्यामध्ये कामे सुद्धा केलेली नाहीत. तर आपण आज त्यांच्याकडूनच ऐकून घेऊयात की त्यांनी काय काय कामे केलेली आहेत.
मी माझ्या प्रभागात वार्ड क्रमांक सातमध्ये मागच्या कालावधीमध्ये जवळ म्हणजे दोन हजार अठरापासून ते तेवीसपर्यंत या पाच वर्षाच्या काळात मी प्रत्येक वेटाळात म्हणजे कॉन्क्रीट रोड, नाली, पाण्याची सुविधा, लाईट, जवळजवळ मी एक कोटी रुपयाचे कामं आमच्या प्रभाग क्रमांक सातमध्ये केलेले आहेत. त्याच्यात अडीच वर्ष हे कोरोना काळात गेलेले आहे. बाकीचे उर्वरित जे अडीच वर्ष होते त्या अडीच वर्षात मी माझ्या प्रभागात प्रत्येक गल्लीत रोड आणि नाली हे मी केलेली आहे आणि जनतेला सुद्धा माहिती आहे. जे पाहतात त्यांनी म्हणजे स्वतःहून जे माझ्या प्रभागात येऊन त्यांनी जे माझं काम बघितलं आहे तर प्रत्येकांना माहिती आहे मी काय काय काम केलं आहे, ते सर्वांच्या डोळ्यासमोर दिसत आहे.
आणि आपण न्यूजमध्ये सुद्धा बघतोच की अ, वार्ड क्रमांक सात मध्ये नाल्यामध्ये जेव्हा पावसाळ्यामध्ये जेव्हा नाल्या ओसंडून बाहेर त्यांचं पाणी जाते त्यावेळेस अ, मच्छर तयार होतात. म्हणजेच की इथं हायजीन जो आहे तो मेंटेन चांगल्या प्रकारे नाही होत आहे आणि ड्रेनेजचा जो प्रॉब्लेम आहे तो सरासर पूर्ण सतराच्या सतरा वॉर्डमध्ये आहे. तर अ, जर आपापल्या प्रत्येक नगरसेवकांनी एक निर्णय घेतला की आपण या या ठिकाणी हायजीन मेंटेन करण्याचा निर्णय घेतला तर तो बरा होईल. आणि जर आपण या हायजीनच्या विषयावर बोललात तर सर्वप्रथम असं कोणतं कार्य आहे किंवा काम आहे जे आपण ज्याला सर्वात पहिले हात लावणार?
सर्वात आधी तर मी माझ्या प्रभागामध्ये घनकचरा निर्मूलन जे केंद्र सरकारने सुरू केलेलं आहे माननीय पंतप्रधान मोदीजींनी, ते सर्वांच्या समोर ठेवून मी या घनकचरा निर्मूलनचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करेल. ओला कचरा आणि सुका कचरा याच्यासाठी आमच्या नगरपंचायतची जे जागा आहे तिथं हे सर्व घनकचरा तिथं आम्ही त्या गाड्यामार्फत तिथं टाकतो. तिथं ओला कचरा आणि सुका कचऱ्याचं वेगवेगळ्या प्रक्रिया करून ते व्यवस्थित सर्व त खत तयार करून ते ज्या गरजू लोकांना त्याची आवश्यकता आहे त्या लोकांना ते विकण्याचंही प्रशासन काम करते आहे.
काम.
त्याच्यासाठी त्यांनी शासनाकडून सर्व व्यवस्था केलेली आहे.
आणि आम्ही जसं जसं अ, वार्ड पूर्ण सतरा वॉर्डमध्ये जसा जसा एक कॉमन जो प्रॉब्लेम असतो तो नोटीस केला की जे घंटागाडी आहे म्हणजेच की कचरा गाडी ते रेग्युलर येत नाही. रेग्युलर म्हणजे ते दोन दिवस आड, तीन दिवस आड, कधी कधी ते हप्त्यावर पोहोचते. तर याच्या मागे कारण काय असू शकते?
नाही, ज्या ठेकेदाराला जे काम दिलेलं आहे घनकचरा निर्मूलनचं, कधी कधी मजूर वर्ग वेळेवर येत नाही, त्याला काही आजारी असतात, त्याच्यामुळे एक दोन दिवस उशीर मागे पुढे होतो. पण प्रत्येक प्रभागात ही घनकचरा गाडी येतेच आणि त्याला माईकवर त्यांची जे सिस्टीम लावलेली आहे ते गाण्याची, ते ऐकल्यानंतर प्रत्येक कुटुंबातील लोक आपापले डस्टबिन बाहेर आणून त्याच्यामध्ये टाकतात.
एक दोन दिवस आड अशा एखाद्या वेळेस होऊ शकते आणि ते मजूर लोकांची आजारी पडण्या येते, त्याच्यामुळे ते येऊ शकत नाहीत. पण रोज वेळेवर गाडी प्रत्येक प्रभागात येते आणि शासन त्याचा अवश्य म्हणजे त्यांचं हे घेऊन मार्किंग करून त्यांचे रोज येतात की नाही तेही सर्व त्याच्यासाठी त्यांचे जे प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी लावले आहेत ते त्यांची रोज हे पाहतात.
आणि आता सध्याची स्थिती बघता आपल्या Barshitakliमध्ये वार्ड जे आहेत ते सफल झालेले आहेत आणि त्यामध्ये तुमच्या वार्ड क्रमांक सात मध्ये काही नवीन मतदार सुद्धा जुडलेले आहेत, तर आपण त्यांना काय आव्हान देऊ इच्छिता?
नवीन मतदार मी स्वतःच प्रभागात सातमध्ये चाळीस ते पंचेचाळीस नवीन मुलं केलेले आहेत, ज्यांचं वोटिंग आता या यादीमध्ये आहे. असे बरेचसे मुलं आहेत, त्यांनी स्वतःहून मी त्यांचं नाव यादीत करून इलेक्शन कार्ड आणून त्यांच्या प्रत्येकाच्या घरी मी स्वतः दिलेले आहेत. आणि त्यांचं जे ध्येय आहे की बा आम्हाला व्यायामासाठी काही नवीन नवीन वस्तू आणणे, जसं ड डंबेल्स, काही अशा वस्तू ज्यामुळे आमचं शरीर प्रकृती चांगली राहील आणि ते निर्व्यसनी राहतील आणि पुढच्या पिढीला ते असं समजलं पाहिजे की आपण व्यवस्थित असं राहिलो म्हणजे आपलं शरीर प्रकृती चांगली राहील. अशा काही मी माझ्या ध्येय आहे ते मी पुढे करणार आहे. प्रत्येकाला नवीन नवीन जे मुलं आहेत त्यांच्यासाठी मी व्यायामाचंही एक प्रशिक्षण घेणार आहे. त्यासाठी काही वस्तू लागल्या, साहित्य लागलं तेही आम्ही त्याची उपलब्ध करण्याचे मी ध्येय ठेवतो.
आणि सध्या आपल्या विरुद्ध अ, सलग तीन उमेदवार जे आहेत ते वार्ड क्रमांक सात मधून लढत आहेत आणि सोबतच काही मुस्लिम वर्गाचे अ, उमेदवार सुद्धा तुमच्यासोबत लढत आहेत, तर अ, त्यांच्याबद्दल आपलं मत काय आहे?
आता जे बाकीचे उमेदवार आहेत, एक आहेत अजितदादा गटाचे, दुसरे आहेत शिंदे साहेब उपमुख्यमंत्री त्यांच्या गटाचे, आणि मी स्वतः भाजपचा आणि एक आहे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचे. आता मी जनतेला माझ्या कामाची जे पावती आहे ते मला जनतेने द्यावी. मी काय काय केलं ते सर्वांना माहिती आहे आणि मला आशा आहे की बा मी जे कामं केलेले आहेत ते लोक बिलकुल माझे काम पाहून मला निवडून देतील, मी अशी अपेक्षा करतो.
ठीक आहे. खूप खूप धन्यवाद दत्ताजी, आपला मोलाचा समय इथे व्यक्त केल्याबद्दल.